आठ पीएचसी इमारतीची मागणी. आरोग्य सुविधांसाठी खासदार नीलेश लंके यांची ठोस पावले. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. ग्रामीण आणि दुर्गम भागातील नागरिकांना दर्जेदार प्राथमिक आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्या, यासाठी अहिल्यानगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार नीलेश लंके यांनी केंद्र सरकारकडे ठोस मागणी केली आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत पारनेर तालुका आणि आसपासच्या ग्रामपंचायतीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या नव्या इमारती आणि पायाभूत सुविधा उभारण्यासाठी निधी मंजूर करावा, अशी मागणी त्यांनी केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांच्याकडे मंगळवारी सोळा डिसेंबर रोजी दुपारी पाच वाजता निवेदनाद्वारे केली आहे. त्यांच्या लोकसभा मतदारसंघातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रांच्या विद्यमान इमारती अत्यंत जीर्ण आणि अपुऱ्या ठरत आहे. वाढती लोकसंख्या, मातृशिशु आरोग्याच्या गरजा, आपत्कालीन सेवा, ओपीडी आणि औषधोपचार सुविधा यासाठी सुसज्ज केंद्राची नितांत आवश्यकता आहे. प्राथमिक स्तरावर दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाल्यास ग्रामीण भागातील नागरिकांना मोठा दिलासा मिळू शकतो, असे त्यांनी स्पष्ट केले. खासदार लंके यांनी पारनेर, शेवगाव, राहुरी आणि नगर तालुक्यातील एकूण आठ प्राथमिक आरोग्य केंद्रांसाठी प्रत्येकी सुमारे पाच कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्याची मागणी केली. यामध्ये भाळवणी आणि ढवळपुरीत मिरी आणि चापडगाव, पागोरी पिंपळगाव तसेच आरणखेड आणि चास येथील आरोग्य केंद्रांचा समावेश आहे.